आता जी निवडणूक घेतलेली आहे या या सरकारने, त्यामध्ये जवळजवळ 150 मतदारसंघामध्ये यांनी गडबडी केलेली आहे. यांचे मतदारसंघ किती आलेले आहेत पूर्ण सखोल माहिती काढल्यानंतर अजितदादा सुद्धा या मतदारसंघामध्ये 20,000 मतांनी पराभूत. जवळजवळ अजितदादांनी त्यामध्ये 1,80,000 जी मतं पडलेली आहेत त्यापैकी 1/3 म्हणजे 3 1, 2 1 असं प्रोपोर्शन तिथं सुद्धा लावलेलं होतं. त्यामुळं युगेंद्र दादांची मतं 80,000 अधिक 60 अशी 140 आहेत आणि त्यांच्यामधली 180 मधली त्या ठिकाणी 60 वजा होतात, 120 वरती अजितदादा सुद्धा राहतात. अजितदादाजी फक्त 12 आमदार या ठिकाणी या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदेचे फक्त 18 आमदार निवडून आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी 77 आमदार, अशी मिळून सगळी मिळून संख्या त्यांची 107 आहे आणि 2-3 अपक्ष आहेत अशी 110 फक्त संख्या. आणि असं असताना यामध्ये जो सखोलपणाने मी अभ्यास केलेला आहे, प्रत्येक मतदारसंघ वाईज अभ्यास केलेला आहे.